लहान मुलं जेव्हा आपल्याकडे तक्रारी घेऊन येतात की आज ह्यानी मला मारलं, आज ह्यानी असं केलं तसं केलं, तर एक दोन वेळा आपण ते सॉल्व्हही करतो. पण सारखं सारखं जर कुणी कंप्लेंट्स करत असेल तर आपल्याला त्या गोष्टीचा कंटाळा येतो. आणि हे फक्त मी लहान मुलांबद्दलच नाही तर बऱ्याचशा स्त्रियांबद्दलही बोलते आहे. बऱ्याचशा स्त्रियांना पुरुषांपेक्षा जास्त तक्रारी करायची सवय असते. काही तक्रारी खरंच व्हॅलिड असतात आणि काही तक्रारी यांना काहीही अर्थ नसतो. आणि मला माहिती आहे हे ऐकल्यानंतर बऱ्याचशा स्त्रियांना हे पटेलही. तर चला मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजच्या माझ्या रुटीनमधून मी तुमच्याशी काही गोष्टी शेअर करणार आहे, ज्यामध्ये डेली रुटीनमध्ये किंवा तुमच्या रोजच्या जीवनात तुम्हाला आनंदी उत्साही राहण्यासाठी एक नवीन पॉईंट मिळेल किंवा एक नवीन motivation मिळेल. बाल्कनीमध्ये सकाळचा चहा घेतला, त्यानंतर केसांना तेल लावून घेतलं. आता 1-2 तास माझ्याकडे आहेत आणि जेव्हा केस धुवायचे असतात त्यावेळी मी थोडीशी cleaning ही करते किंवा थोडंसं घरातलं आवरून घेते, कारण केस धुवायला 2 तास तरी वेळ असतो. 2 तास झाले की नंतर मी केस धुते. त्याआधी मी जो लिव्हिंग रूम आहे किंवा बेडरूम किंवा किचन यापैकी मला आज काय करायचं आहे ते बघून ठेवते, म्हणजे खूप उशीरही नको लागायला आणि थोडीफार cleaning ही झाली पाहिजे. तर सगळ्यात आधी मी जी आधीची कामं असतात म्हणजे झाडून घेणे ते करून घेतलं, सगळं व्यवस्थित आपापल्या जागेवर ठेवलं. आणि आज जे शो पीसेस आहे ते मला क्लीन करायचे होते. खरं तर माझं हे काम नाही आहे, हे काम अश्विनचं आहे, पण आता बरेच दिवस झाले त्यांनी केलं नाही, त्यांना वेळ मिळाला नाही. माझ्याकडून ना बरेचदा पुसताना बऱ्याचशा गोष्टी पडलेल्या आहेत आणि त्या तुटलेल्या आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की शो पीसेस किती महाग असतात आणि मला खरंच त्यानंतर खूप भीती वाटते, म्हणून हे काम मी अश्विनला दिलं होतं. आत्ताही माझ्याकडून जे आर्टिफिशियल प्लांट होतं ना ते अचानक पडलं, त्या जागी एखादं शो पीसही असू शकलं असतं आणि यामुळेच मी घाबरते. पण फायनली सगळं व्यवस्थित क्लीन करून झालं. त्यानंतर सोफाही व्यवस्थित सेट करून घेतला. आणि बरेचदा जेव्हा नवीन व्ह्युअर्स हा सोफा किंवा सोफा कवर बघतात तेव्हा नेमका त्यांचा प्रश्न असतो की सोफा कवरचं तू लिंक दे किंवा मग कुठून घेतलं ते सांग. तर मी बरेचदा कमेंटमध्येही उत्तर देते, पण आज परत एकदा तुमच्याशी शेअर करते. मी वाकडमध्ये छत्रपती चौकमध्ये एक राधेश्याम नावाचं दुकान आहे होम डेकोरचं, तिथे असा कापड मिळतो, बरेचसे वेगवेगळे कापड मिळतात. तर असे कापड घेऊन आपल्या सोफ्याचं मेजरमेंट घेऊन असं कवर ते शिवून देतात, घरी येऊन व्यवस्थित मेजरमेंट घेतात आणि तसं मी शिवलेलं आहे.
त्या शॉपचा आता ॲड्रेस मी तिथे गेल्यानंतर कधीतरी तुमच्याशी शेअर करेल. पण तुम्ही कुठल्याही होम डेकोर शॉपमध्ये गेलात ना, जिथे कर्टन्स, बेडशीट्स ह्या सगळ्या गोष्टी मिळतात, तिथे असे कापडही मिळतात आणि मला वाटतं सगळीकडे असे शिवून मिळतात, कारण आता खूप हे ट्रेंडिंग आहे आणि खूप छान आहे. म्हणजे जसं तुम्ही बघता, जसं तुम्हाला आवडतं की सोफा व्यवस्थित कवर राहतो आणि आपल्या सोफ्याच्या कवरचा आहे ना, म्हणजे कलरचा आहे तसं कवरही मिळतं, त्यामुळे ते अजून छान दिसतं. तर लिव्हिंग रूमची थोडीफार cleaning झालेली होती. त्यानंतर मी बेडरूमचीही थोडीशी cleaning करून घेतली. बऱ्याच दिवसाच्या ज्या साड्या होत्या त्याही व्यवस्थित ठेवून देते. आणि हे काय ना आपलं रोजचं रुटीन आहे. आज काय तर ही साफसफाई, उद्या काय तर दुसरी साफसफाई, परत 4 दिवस झाले की परत पहिलीची साफसफाई आपल्याला करावीच लागते. आणि बरेचदा ना आपण स्त्रिया या कामांची तक्रार करतो किंवा आपल्याला हे काम आता बोरिंग वाटतं. तर मला वाटतं की आपल्यानुसार आपल्याला काय करायचं आहे त्यानुसार जर आपण कामांचं वेळापत्रक केलं किंवा मग आपण जे काम करतोय ते इंटरेस्टिंग पद्धतीने केलं ना, तर आपल्याला त्या कामांचा कंटाळाही येणार नाही. कारण आपल्या आवडीचं काम हुडकण्यापेक्षा आपण जे काम करतो त्यात आवड निर्माण करा असं मला वाटतं. कारण आपल्या मनाप्रमाणे गोष्टी कधीच घडत नाही, पण त्या कामात जर आवड तयार केली तर नक्कीच थोडाफार फरक पडू शकतो. आणि कामांचं काय आहे ना, कुठल्याही कामांचं असू दे, एक काम जे मला आवडतं ते तुम्हाला आवडणार नाही किंवा तुम्हाला जे करायला आवडतं ते कदाचित मला आवडणार नाही. त्यामुळे चांगलं आणि वाईट हे असं काहीच नसतं, त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. कधीतरी आपल्या आवडीचा पदार्थ बनवून बघा, कधीतरी आपल्या आवडीचं जेवण जेवा, कधीतरी आपल्या आवडीच्या ठिकाणी जा. या सगळ्या गोष्टीही ना आपल्याला या रोजच्या कामातून जर अशा दूर घेऊन जातात. तर आज नाश्त्यामध्ये मस्त मी रवा उत्तप्पम बनवणार आहे. तर त्यासाठी रवा आणि बाकीच्या सगळ्या व्हेजिटेबल्स किंवा कांदा, टोमॅटो, काकडी या सगळ्या एकत्र करायच्या आणि मस्त असे जे डोसा तर नाही पण जसे आपण चिले बनवतो तशा टाईपचे मस्त असे कुरकुरीत बनत नाही, अगदी सॉफ्ट बनतात, पण खायला तेवढेच टेस्टी लागतात. त्यानंतर ना आज मला एक केक बनवायचा होता, टी टाईम केक. तर जेवण बनवल्यानंतर लगेचच मी केक बनवायला घेतला आणि केक बनवता बनवता मला लक्षात आलं की आमच्याकडे ना नॉर्मल जे ऑइल असतं ते नसतं, म्हणजे दिवे लावायचं सोडलं तर तसं तेलच नव्हतं. एकतर शेंगदाणा तेल होतं आणि दुसरं सरसोचं तेल होतं आणि यासाठी तूप प्लस नॉर्मल तेल लागतं. तूप बऱ्यापैकी मी जास्त घेतलं होतं, पण तरीही तेलाशिवाय काम भागणार नव्हतं, म्हणून मी लगेचच रिलायन्समध्ये गेले आणि फक्त तेल घ्यायचं होतं, पण एकदा का गेलं की 2-3 गोष्टी एक्स्ट्रा आल्याच म्हणून समजा.
बरेचदा आपण स्त्रियांना घर, घरातली कामं, cleaning यामध्ये इतकं व्यस्त होऊन जातो, आपला नवरा, मुलं, त्यांचा अभ्यास, घरातलं सगळं बघणं, या सगळ्यांमध्ये आपल्याला वेळच नाही आहे असं आपण स्वतःच ठरवतो. आणि त्यानंतर मग आपल्याला या गोष्टींचा जेव्हा कंटाळा येतो तेव्हा मी फक्त हेच करत बसायचं का असं आपण म्हणतो, कारण आपल्याला वेळच नाही आहे हे आपण स्वतःच ठरवलेलं असतं. जेव्हा आपली एखादी मैत्रीण आपल्याला बाहेर शॉपिंगला किंवा कुठे फिरायला चालते का असं विचारते, तेव्हा माझ्याकडे कुठे वेळ आहे असं म्हणून ती छोटीशी आलेली आनंदाची संधी आपण सोडून देतो. आणि त्यानंतर आपल्याला वाटतं की घर, घरातली कामं हेच माझं आयुष्य आहे. पण जरा तासभर मैत्रिणीबरोबर गेला असतात, थोड्या दुसऱ्या गोष्टी झाल्या असतात, गप्पा झाल्या असतात आणि यातूनही अगदी छोटासा पण आनंदाचा क्षण हा मिळतोच आणि तो आपण त्यावेळी गमावतो आणि घरातलं एखादरी कुठलं तरी काम काढत बसतो. आणि जेव्हा आपण त्याच मैत्रिणीला छान एन्जॉय करताना बघतो, तिचे छान फोटोज स्टेटसमध्ये बघतो किंवा सोशल मीडियावर बघतो, तेव्हा तिचं किती छान चाललंय असं आपल्याला वाटतो. खरं तर तिचंही तुमच्यासारखंच चाललेलं असतं, पण तिने त्यातून सगळ्यातून थोडासा एक वेगळा वेळ स्वतःला दिलेला असतो आणि या कामातून थोडीशी सुटका काढलेली असते. तर तुम्हीही असं करू शकता, कारण वेळ हा कोणालाच मिळत नाही, मग ती वर्किंग वुमन असू देत किंवा हाऊसवाईफ असू देत. तर आजच्या व्हिडिओतून थोडक्यात मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की वेळ हा कुणालाच मिळत नाही, तो आपल्याला काढावा लागतो. आणि हे मी काय केलं आहे, कार्टून दिसतेय ना, तर आज आहे माझी किट्टी. तर किट्टीची थीम आहे सारी थीम, ट्विनिंग थीम आहे, म्हणजे दोघी दोघींनी सारख्या सारख्या साड्या नेसून यायच्या आहेत. रेड कलर मी चूज केला होता आणि माझ्याकडे परत एकदा ही जुनी साडी मी काढली. माझ्या एंगेजमेंटच्या वेळची साडी आहे, एंगेजमेंटची नाही आहे, ती तर वेगळी आहे आणि ती अजूनही भारी साडी आहे, हीच मला भारी वाटत होती. पण तरीही म्हटलं आता जुन्या साड्या नेसायच्या आहेत ना, तर सगळ्याच जुन्या काढायच्या. आणि हे जे बांधलेलं आहे, मी दोन रुमाल बांधले होते, ते थोडेसे कर्ली हेअर करायचे होते, म्हटलं नवीन एक्सपेरिमेंट करून बघूया, पण त्यासाठी केस थोडेसे लांब लागतात. माझे शॉर्ट झाले कर्ल झाल्यानंतर एकदमच, आणि मला ते अजिबात आवडले नाही, कारण स्ट्रेट बघण्याची आवड आहे आणि कर्ल खूप झाले होते. पण जर लांब केस असतील ना तर मस्त कर्ल होतील. तर चला आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया. आपल्याला या सगळ्यातून थोडासा वेळ काढायचा आहे आणि ते आनंदाचे क्षण अनुभवायचे आहेत, कारण यानंतर आपल्याला आपल्या कामांचा कंटाळाही येणार नाही किंवा मला वेळ मिळत नाही किंवा मग मी हेच करत बसायचं का हे सुद्धा तुम्ही म्हणणार नाही. तर मी छान अशी रेडी झालेली आहे आणि तुम्हाला वाटतं की हाऊसवाईफ्सना खूप वेळ असतो म्हणून त्या मस्त अशा एन्जॉय करतात, पण असं अजिबात नाही आहे. आमच्या किट्टीमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त ज्या स्त्रिया आहेत किंवा माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या वर्किंग वुमन आहेत, पण बाकी वेळी तर एन्जॉय त्या करतातच, पण त्यांना बघितल्यानंतर खरंच एक motivation मिळतं की अशा छोट्या छोट्या गोष्टीतूनही आनंद किंवा वेळ काढून हे सगळं ते करतात आणि सगळ्यांना खूप मजा येते. तर आज सायलीकडची किट्टी आहे. आल्यानंतर थोड्या गप्पा गोष्टी झाल्या, फोटोज झाले, रील्ससुद्धा आम्हाला काढायच्या आहे, त्या तुम्हाला इन्स्टावर बघायला मिळतील. आणि आता पहिला गेम कसा खेळायचा आहे हे ती सांगतीये.
वैसे भी दो लोग तो नहीं है, पुष्पा एंड नहीं नहीं, नको, राहू दे.
ए, तुला हे देऊ का नीता बसायला ते येलो?
हाँ चल स्टार्ट. अच्छा मेरे को करना है, मैं तेरे सामने. चल स्टार्ट. आराम से
हाँ, ये भी ऐसे होना चाहिए वो.
शेप आना चाहिए.
थोड़ा बड़ा चना तो रखना चाहिए ना. थोड़ा रखा है.
बेचारी दाल
ये ना बड़ा बड़ा छोले, राजमा ऐसा रखना चाहिए.
अरे तो नहीं ना, रहता नहीं ना उधर, छोट बड़ा हो जाता ज्यादा.
वो रहेगा नहीं ना, निकल जाएगा ना. हम्म.
चने डाल सकते.
परफेक्शन में मत जाओ चैताली, परफेक्शन में मत जाओ.
कैसे बनाओ फट फट.
हाँ, परफेक्शन में मत जाओ.
अपने अपनी आइडिया लगा के बनाओ.
मेरे टाइम बोल देते तो क्या जाता है ऐसा.
आप हमेशा जीते ही हैं, 100%
हम लोग को चांस ही नहीं मिला.
ये नहीं, इस साल नहीं हुआ रे माधवी, सब लोगों ने ऐसे ना नाट लगा दिया.
विनर मतलब नीता ही रहती है.
इसका देख मेन टारगेट है, 3 तो होने ही चाहिए.
क्या कर रही है यार?
बाप रे, मिसगाइड किया मुझे.
एक लगा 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 लगा. डन डन डन
लगा लगा लगा.
डन डन, हो गया हो गया.
बाप रे बाप.
सबका 1 मिनट 2 सेकंड हो ही रहा है, सबका हो रहा है.
पहिला गेम काइट्स बनवायचा होता. ज्याने एका मिनिटामध्ये जास्त काइट्स बनवल्या तो विनर असणार आहे. आणि आता दुसरा गेम स्ट्रॉनी असे कागद उचलायचे आहे, म्हणजे पेपर कट करून ठेवलेले आहे आणि जो सगळ्यात जास्त उचलेल तर 30 सेकंड्स किंवा 45 सेकंड्समध्ये तो विनर असणार आहे.
3, क्या बात है. 4.
ब्रीदिंग ब्रीदिंग प्रैक्टिस अच्छी है. 16, 17, स्टॉप. 18,
18.
11, 12, 13, 14, 15, 16,
ओ अपना को भी रिकॉर्ड ब्रेक हो गया.
10.
गेम्स खेळलो, छान छान रील्स बनवल्या आणि गप्पा गोष्टी झाल्या आणि खूप उशीर झाला होता, त्यामुळे सगळ्या जणींना कामाला लागल्या. कोणी प्लेट्स तयार करताय तर कोणी पाव भाजतंय आणि कोणी फ्रूट कस्टर्ड देत आहे. तर मस्त असं पावभाजीचं छान मस्त तिने अरेंज केला होता. सगळ्यांनी मस्त पोटभर पावभाजी खाल्ली. ज्यांना जायची घाई होती त्या गेल्या. आणि असंच असतं की तो वेळ एन्जॉय केला ना, नंतर आपल्याला घरी जाऊन जे करायचं आहे ते आपल्याशिवाय इतर कोणाला करताही येणार नाही किंवा ते करणार नाही.
त्यामुळे तो वेळ एन्जॉय केला. आणि त्यानंतर मग आपली घरची कामं आहेच की, जसं माझंही मी जाताना कणिक मळून गेले होते आणि चपात्या मी करूनच जाणार होते, पण तयारी करता करता आणि सगळं हे उशीर झाला, त्यामुळे मी तशीच गेले. आता आल्यानंतर चेंज करायच्या आधी मी सगळ्यात आधी चपात्या करून घेतल्या, म्हणजे त्या दोघांना जेवता येईल. नेहमी मी घरातली कामं करूनच जाते, म्हणजे त्या दोघांची डिपेंडन्सी माझ्यावर नको आणि त्यांनाही त्यांचं जेवण वेळेवर मिळावं. पण आज मी विसरले म्हणून घरी येऊन पटकन हे काम केलं. तर काय आपला थोडासा वेळ आपण असा थोडासा एन्जॉय करण्यामध्ये घालवला किंवा आपण स्वतःचा वेळ असा थोडासा वेगळा काढला तर आपलंही एन्जॉयमेंट होतं आणि आपली घरातली कामंही बरोबर वेळेवर होतात. त्यामुळे माझ्या सगळ्या मैत्रिणींना, माझ्या ज्या सगळ्या व्ह्युअर्स आहेत त्यांना मी हेच सांगेल की मला वेळच मिळत नाही हे फक्त ना बहाणे असतात. वेळ खरं तर कुणालाच मिळत नाही, आपण तो काढायचा असतो आपल्या रोजच्या रुटीनमधून. त्यामुळे मी हेच करत बसायचं का असंही म्हणू नका, माझ्याकडे वेळच नाही आहे असंही म्हणू नका. घरचंही कामामध्ये आवड किंवा आपल्या परीने करा आणि अशीही एन्जॉयमेंट ही व्हायलाच पाहिजे. त्यामुळे आपल्याला आपलं डेली रुटीन बोरिंग वाटणार नाही. कारण जेव्हा दुसऱ्यांना एन्जॉय करताना बघतो, सगळ्या गोष्टी आवडीने करताना बघतो, तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण फक्त घरातलीच कामं करतो आणि ह्या सगळ्या हॅपनिंग गोष्टी आपल्या आयुष्यात नाहीच आहे. पण असं नसतं, ते सगळं तुमच्याही सोबत घडू शकतं, तुमच्याही आयुष्यात घडू शकतं. त्यासाठी थोडासा वेगळा वेळ द्यावा लागेल. तर I hope तुम्हाला पटलं असेल आणि आजही छोटंसं का होईना पण माझ्याकडून एक मोटिवेटेड पॉईंट तुमच्यापर्यंत पोहोचला असेल अशी अपेक्षा करते. आणि चला मग आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि यापुढे मी हेच करत बसायचं का किंवा माझ्याकडे वेळच नाही आहे, हे दोन्हीही वाक्य आपल्या रुटीनमधून काढून टाका. बघा, आयुष्य खूप सुंदर आहे आणि खूप छान आपल्याला ते जगता येतं अगदी आपल्या परीने आणि आपल्या वेळेनुसार. चला तर मग उद्या भेटूया परत एका नवीन motivation सोबत. बाय.